आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. बारामतीत युगेंद्र पवार यांच्या वडिलांचा शरयू मोटर्समध्ये रात्रीच धडकले पोलीस. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया उद्या होणार आहे. मतदानाच्या एक दिवस अगोदरच राज्यात मोठ्या घडामोडी घडल्या. नागपूरमध्ये माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर हल्ला झालाय. नांदेडमध्ये वंचित उमेदवारावर असाच प्रकार झालाय. इतर काही ठिकाणी काही घटना घडल्या तर बारामतीत सुद्धा नाट्यमय घडामोडी घडल्या. बारामतीकडे संपूर्ण राज्याचंच नाही तर देशाचं लग्न लक्ष लागलेलं असताना पोलिसांनी काल रात्री सर्च मोहीम राबवली. शरयू मोटर्समध्ये सर्च ऑपरेशन. राष्ट्रवादीत उभी फूट पडल्यापासून बारामतीत अनेक घटना आणि घडामोडींचं केंद्रबिंदू ठरली आहे. या ठिकाणी लोकसभेप्रमाणेच विधानसभेला पवार विरुद्ध पवार असा सामना रंगलाय. श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव युगेंद्र पवार यांचा सामना त्यांचे काका अजित पवार यांच्याशी होत आहे. नवख्या उमेदवाराला उमेदवारी दिल्यावरून अजित पवार यांनी भाषणातून निशाणा साधलाय, तर शरद पवार यांनी सुद्धा त्याला प्रतिउत्तर दिलंय. दरम्यान काल रात्री श्रीनिवास पवार यांच्या शरयू मोटर्समध्ये पोलिसांनी सर्च ऑपरेशन राबवलं. रात्री पोलिसांनी या ठिकाणी चौकशी केल्याची माहिती समोर आली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे सर्च ऑपरेशन राबवण्यात आल्याचं समजतंय, त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. हे सर्च ऑपरेशन का राबवण्यात आलं, त्याचा काय उद्देश होता, त्यातून पोलिसांच्या हाती काय लागले का, याची माहिती पोलिसांनी दिलेली नाही. पण काल रात्री पोलिसांनी शरयू मोटर्समध्ये सर्च ऑपरेशन राबवलंय, त्याला निवडणुकीची किनार असल्याची माहिती समोर येते. श्रीनिवास पवार यांची पहिली प्रतिक्रिया. दरम्यान रात्री पोलिसांनी केलेल्या सर्च ऑपरेशनबाबत उमेदवार युगेंद्र पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. शरयू मोटर्समध्ये चौकशी केली असता काही सापडलं नाही अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. रात्री पोलिसांनी हे सर्च ऑपरेशन राबवलं होतं. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्च ऑपरेशन राबवण्यात आल्याचं समोर आलंय. दरम्यान श्रीनिवास पवार याविषयीची माहिती माध्यमांना देणार असल्याचं समोर येत आहे. मतदानाच्या एक दिवसापूर्वीच या घडामोडी घडल्यानं बारामतीत चर्चा सुरू आहे.